आम्ही आज ग्रामपंचायत चिंचणीमध्ये सर्व सदस्यांनी राजीनामे दिले. राजीनामे देण्यासाठी आम्ही 2 दिवस आधी प्रशासकीय अधिकारी अण्णासाहेब यांच्यामार्फत सरपंच यांना सूचना देण्यास सांगितले होते. आज आम्ही कार्यालयीन वेळेत ऑफिसला गेलो राजीनामा देण्याकरता, तर तिथे सरपंच उपस्थित नव्हते. आम्ही आमचे राजीनामे अण्णासाहेब, प्रशासकीय अधिकारी अण्णासाहेब यांच्या हाती दिले. त्यानंतर अण्णासाहेब थोडा वेळ बसले आणि त्यानंतर अण्णासाहेबांना कोणाचा कॉल झाला आणि परत अण्णासाहेब म्हणले की मला अथॉरिटी नाही राजीनामे घेण्याची, सरपंच आल्यावरती द्या. आता आम्ही सरपंचाची वाट बघितली, सरपंच न आल्यामुळे आम्ही अण्णासाहेबांच्या बशी राजीनामे दिलेत आणि टेबलावरती ठेवून आलेलो आहोत. याचा निर्णय प्रशासकीय अधिकारी अण्णासाहेब व सरपंच यांनी देण्याचा आहे. आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे.
चिंचणी गावामध्ये राजकीय भूकंप, 7 सदस्यांचा तडकाफडकी आपल्या सदस्यपदाचा राजीनामा. चिंचणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतच्या 7 सदस्यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंचाच्या गैरहजेरीत ग्रामसेवक यांच्यामार्फत सरपंचांना देण्यासाठी सुपूर्द केला. सदरची ग्रामपंचायत ही बाबर गटाची आहे. ग्रामपंचायतमध्ये 10-0 असं प्रचंड बहुमत असतानाही ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेतल्यामुळे कित्येक दिवस त्यांच्यामध्ये प्रचंड असा असंतोष होता. त्याचा उद्रेक होऊन आज सरपंच यांच्या विरोधात सदस्यांनी आपल्या सदस्यत्व पदाचे राजीनामे सुपूर्द केले. कित्येक दिवस सदस्यावर गावातील नागरिकांचा प्रचंड असा दबाव होता. अखेर आज सदस्यांनी आपल्या पदाचे राजीनामे जाहीररित्या दिले. यावेळी सर्वच्या सर्व सदस्य व गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक व पॅनेल प्रमुखही उपस्थित होते. या अगोदर एका महिला सदस्याचे सदस्यत्व पद रद्द करण्यात आलेले आहे. त्यामुळे सध्या संख्याबळ जर पाहिले तर सरपंच आणि उपसरपंच हे दोघेच आहेत. त्यामुळे भविष्यातील राजकारणाला आणखी वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे व त्या दोघांनाही गावाच्या रोषाला सामोरे जावे लागेल की काय, अशी सध्याची परिस्थिती गावामध्ये आहे. गावाने मोठ्या विश्वासाने व विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीत या सर्व सदस्यांना भरघोस मतांनी निवडून दिले होते. नागरिकांच्या प्रचंड अशा विकासाच्या बाबतीत आशा त्यांच्याकडून होत्या, परंतु या आशेच्या दुर्दशा कधी झाल्या हे नागरिकांना कळाले नाही. त्यामुळे अखेर आजचा हा दिवस नागरिकांना पाहायला मिळाला. त्यामुळे सर्व सदस्यांनी आपल्या पदाचे राजीनामे सरपंचांना सुपूर्द केले. अचानक घडलेल्या या नाट्यमय घडामोडीमुळे गावातील वातावरण ढवळून निघाले आहे व राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. नेत्यांचे फोन अचानक खणखणू लागले आहेत, परंतु आता सदस्य कुठल्याही परिस्थितीत ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत, कारण त्यांच्यावर चिंचणी ग्रामस्थाचा व मतदारांचा प्रचंड असा दबाव असल्यामुळे सदस्य आता कसल्याही परिस्थितीत माघार घेणार नाहीत, असे सध्याचे तरी चित्र आहे.
नमस्कार, मी परशुराम तुकाराम निकम, चिंचणी मंगरूळ ग्रामपंचायत येथे सदस्यपदावर होतो. आज राजीनामा देत आहे, कारण आम्ही निवडून येताना 10-0 गावाच्या भल्यासाठी आलेलो होतो. पण लोकांचा आक्रोश आमच्यावर असा राहिला की कोणतं काम होईना, काय होईना. लोकनियुक्त सरपंच असल्यामुळे आम्हाला कोणतेही अथॉरिटी नाही सदस्यांना. त्यामुळे मी आज आम्ही सर्वांनी मिळून राजीनामा दिलेला आहे.
राजीनामा दिलाय, त्यात तुमची काय प्रतिक्रिया? तुम्ही सहमत आहे का या सगळ्याला?
होय.
हात वर करा.
हात वर करा.
हात वर करा.
बोटं कानातनं वर दिसावी.